महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी द Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
सावधान हात पुढे घ्या. तुम्हाला रायफल जमणार नव्हतं तंबाखू जर्दा खर्रा तसेच विडी सिगारेट
तसेच बिडी सिगारेट ई हुका ई सिगारेट
ई हुक्का ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची
यांच्या दुष्परिणामाची
मला जाणीव आहे.
मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर
म्हणून मी जन्मभर
या व्यसनापासून
या व्यसनापासून
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा.
तंबाखू मुक्त राहावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा
परित्याग करावा.
परित्याग करावा.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या दोन हजार तीन
भारत सरकारच्या दोन हजार तीन
तंबाखू नियंत्रण कायद्याची
तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी.
प्रभावी अंमलबजावणी व्हावी.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
माझ्या आधिपत्याखालील
माझ्या आधिपत्याखालील
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था
शाळा व शासकीय कार्यालये
शाळा व शासकीय कार्यालय
तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
मी माझे कार्यालय माझे घर, माझे गाव
मी माझे कार्यालय माझे घर, माझे गाव
माझी शाळा, माझी संस्था
माझी शाळा, माझी संस्था
आणि माझे महाराष्ट्र राज्य
आणि माझे महाराष्ट्र राज्य
तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
सावधान.
बगल श्रीमान यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ आगे के लिए आदेश.
जागेवर चालू
ऑफिसर चीज वापस करेंगे ठीक वापस. ऑफिसर सावधान रेड विसर्जन.
जागेवर जसे ते जसे डिपार्टमेंटकडून एक पथक आलेलं आहे. आपल्या विभागासाठी नेमणूक झालेली आहे. त्यांची व्हॅन आलेली आहे आणि एक्सपर्ट आलेले आहेत. त्या येऊन दोन तीन दिवस झालेत आणि मला वाटतं आल्याबरोबर तुमच्याच पोलिसांचं एक व्हिजिट पण झालेली आहे. तरी पण त्यांचं एक उद्घाटन राहिलेलं होतं, ते आपण उद्घाटन आता करत आहोत. ड्रायव्हर, तुम्ही व्हॅन घेऊन येणार ठीक आहे तुम्ही त्यांना असं घ्या.
या सगळे या. आता घ्या फोटो या.